जय ओबीसी, जय भीम. ओबीसींचा आतापर्यंत सर्व पक्षांनी वापर करून घेतला आहे. ओबीसींना सत्तेमध्ये वाटा मिळावा अशी भूमिका मांडणारे पक्ष फारच कमी आहेत. ओबीसी, मायक्रो ओबीसी, अल्पसंख्याक यांना सत्तेत वाटा मिळायला पाहिजे. यासाठी महाविकास आघाडीकडे वंचित बहुजन आघाडीने ओबीसींचे महाराष्ट्रात पंधरा उमेदवार लोकसभेला असले पाहिजे असा आग्रह किंवा असा प्रस्ताव मांडलेला आहे. येत्या काळामध्ये ओबीसींना प्रतिनिधित्व मिळावं ही जी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे ती रास्त आहे, योग्य आहे. महाराष्ट्रातील तमाम ओबीसी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या सोबत आहे, भक्कम पाठिंब्याशी त्यांच्यासोबत उभा आहे. येणाऱ्या काळामध्ये ओबीसींना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे ही भूमिका आग्रही आहे. त्यासाठी आम्ही सगळे बाळासाहेबांच्या सोबत आहोत. धन्यवाद. जय ओबीसी.
महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षांनी ओबीसींचा आत्तापर्यंत फक्त वापर करून घेतलेला आहे. ओबीसींना निवडणुकीमध्ये उमेदवारी दिलेली नाही. ओबीसींची मते यांना हवी आहेत, परंतु ओबीसींचा सत्तेमध्ये सहभाग यांना नको आहे. वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रातील एकमेव पक्ष आहे की जो ओबीसी, मायक्रो ओबीसी तसेच वंचित बहुजन यांच्या सत्तेमधील सहभागाविषयी ठोस भूमिका घेतो. आगामी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीसपैकी पंधरा जागी ओबीसी समूहाचे उमेदवार असायला पाहिजेत असा प्रस्ताव वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीला दिलेला आहे. बाळासाहेबांनी घेतलेल्या ह्या भूमिकेचं महाराष्ट्रातील तमाम ओबीसींनी स्वागत केलेलं आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलेली ही भूमिका रास्त आहे, योग्य आहे आणि त्याच्याशी सर्व ओबीसी समाज सहमत आहे. आगामी काळामध्ये बाळासाहेब आंबेडकर तसेच वंचित बहुजन आघाडीच्या सोबत महाराष्ट्रातील सर्व ओबीसी समूह पूर्ण ताकदीनिशी पाठीशी असणार आहे.